श्री गणेशाय नमः. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर या दिवसांमध्ये तुला भगवंताची आराधना करण्यासाठी तुझे मन उत्सुक करत आहे किंवा तुझ्या मनात हनुमानजीचे, मारुतीचे काही करण्याची इच्छा जागृत होत आहे, तर ती प्रत्यक्षात ईश्वराची आज्ञा आहे की तू ते सर्व काही जे तुला त्रासदायक वाटत आहे ते सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत असावे. आणि देव जे काही तुला आज्ञा करत आहेत, तुझ्या मनात वारंवार येत आहे की मी मारुतीचे, हनुमानजीचे ते स्तोत्र किंवा हनुमान चालीसा पाठ करावे, तर नक्की कर. बाळा, जेव्हा देव तुला काही संकेत देतात त्यामागील काही कारणही असतात. ते जर तुला आताच सांगत बसलो तर खूप काही उशीर होईल. त्याऐवजी तू भगवंताचे चिंतन कर आणि तुझ्या मनात येणारी ती जी काही इच्छा आहे ती प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न कर. देव तुझ्याकडून या निमित्ताने ती सेवा घडवून घेणार आहेत जी तुझ्या मनात वारंवार येत आहे. जर तुमच्या मनातही असे काही वारंवार येत असेल तर ते भगवंताचे प्रत्यक्ष चिन्ह मानून तुम्ही त्याचा स्वीकार करावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. कधीकधी हे लक्षात घ्या की देव कुणाच्याही मुखातून किंवा कुठूनही काही न सांगता आपल्याला काहीतरी संकेत आतूनच देत असतात, कारण आपणही या ब्रह्मांडातले एक दिव्य आहोत. जर तुम्ही या मताशी सहमत असाल की आपण प्रत्येक जीव हा ब्रह्मांडाशी एक दिव्य शक्ती घेऊन उत्पन्न झालेला जीव आहे, तर कमेंट्समध्ये मी सहमत आहे असे टाईप करा. प्रत्येक जीवात देवाने या ब्रह्मांडातली ती चैतन्य शक्ती दिली आहे. त्या जोरावर कधीकधी आपल्याला काही संकेतही प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरून जाऊ नकोस. तूही या ब्रह्मांडातली एक दिव्य शक्ती आहेस. तुलाही ते सर्व काही जागृत करण्यासाठी माझी दिव्य शक्ती तुला प्राप्त होईल. तुझ्या मनातील समस्या, दुःख आणि त्रास दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. बाळा, जेव्हा तू आणि तुझे कुटुंबीय काही गोष्टींसाठी खूप काही त्रास घेऊ लागता, खूप काही त्रास्त होता आणि त्या गोष्टींच्या खूप काही उलगडा करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करू लागता की या समस्या कधी संपतील, देवा आम्हाला मार्ग कधी दिसेल. तर तेव्हा प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकत आहे आणि प्रार्थनेचे उत्तर म्हणून तुम्हाला हा संदेश देण्यात आला आहे. चिंता करत रडत बसण्यात वेळ घालवू नका. देवाने तुमच्यावर कृपा केली आहे म्हणूनच हा संदेश स्वामींचे प्रिय बाळ ऐकत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझ्या चिंता, दुःख, क्लेश हरण करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. विश्वासाने पुढील सर्व काही ऐकून घे. या संदेशाची निर्मिती तुझ्यासाठीच केली आहे. बाळा, तुझ्या विचारात जे काही येत आहे तेच ब्रह्मांड आणि देव तुला देऊ इच्छितात. तेव्हा ते स्वीकार कर आणि त्याप्रमाणे कर्म कर. तू तुझ्या कर्मात योग्य असावा अशी देवाची इच्छा आहे. देव म्हणतात, कर्म कधीही चुकवू नका. जर तुम्ही एखादे कर्म आज चुकवले तर ते पुन्हा पुन्हा तुमच्या पुढे तुम्हाला करावे लागतील. त्याऐवजी तुम्हाला जी काही कर्म दिली आहेत त्यात ते सर्व काही पूर्ण करा, कारण जेव्हा पूर्णत्व येते तेव्हा देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतात. यावर विश्वास ठेवा. तुम्ही याआधी स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले असतील, अनुभव घेतले असतील तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. स्वामींची दिव्य शक्ती प्रत्येक क्षणाला कार्य करत आहे. तुमच्याही इच्छा, अपेक्षा आणि खूप काही अशा समस्या नष्ट झाल्या असतील तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची मदत मला मिळाली आहे असे टाईप करा. स्वामी देव तुमचे कल्याण करोत. स्वामी माऊली प्रत्येक ठिकाणी उपस्थित असतात जिथे त्यांचे भक्त त्यांचे नामस्मरण करतात, त्यांच्या नावाचा धावा करतात, त्यांच्या सेवा करतात, तिथे तिथे स्वामी स्वतः येऊन त्यांचे प्रश्न सोडवतात. कधी कधी देवावर विश्वास बसत नाही. काही लोक असे वागतात ज्यामुळे देवावरचा विश्वास उडू लागतो. पण विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. कधी काही गोष्टींना उशीर लागत असेल पण हार मानू नका, भक्तीत अंतर करू नका आणि देवाचे नाम घेताना मागे राहू नका.
देवाचे चिंतन करताना पूर्ण मनापासून भक्तीने, श्रद्धेने, अंतःकरणाने देवाला हाका मारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नावर देव उत्तर देऊ शकतात. देव तुमच्यासाठी ते अशक्यही शक्य करू शकतात. जर तुम्ही विश्वास ठेवला तर ते अशक्यही शक्य होऊ लागेल. देवाचे ध्यान, नामस्मरण करत जो कोणी पुढे जातो, आपल्या जीवनातील प्रत्येक कर्माला आपले मानून करत पुढे जातो, त्याला ते सर्व काही आशीर्वादही प्राप्त होतात. जीवनही सुखात आणि आनंदात जाते. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुला जास्त काळजी करण्याची आवश्यकता नाही. तू तुझ्या कर्मात अधिक मन रमव. तू जिथे जिथे चांगले कर्म करत आहेस ते देखील मी पाहत आहे. तुझ्यावर माझी निरंतर नजर आहे. बाळा, तू चुकीच्या कर्माकडे वळू नये हीच माझी तुला आज्ञा आहे. कधी कधी कुणाचा जाणते अजाणतेपणी तुझ्या हातून अपमान झाला असेल तर त्यासाठी तू मनातल्या मनात पश्चाताप करत बसू नको. त्याऐवजी देवापुढे येऊन नतमस्तक होऊन त्यासाठी क्षमा मागून घे. मी तुला नक्कीच क्षमा करेल. बाळा, माझी इच्छा आहे की तू त्यांची माफी मागावी. मनोमन जरी तू माफी मागितलीस तरीही तुला ती दिल्या जाईल. बाळा, देवाकडे न्याय आहे. जे कोणी देवाच्या न्यायावर विश्वास ठेवतात की देव नक्कीच माझे एक दिवस चांगले करतील. ज्या काही चुका घडून गेल्या आहेत तो वेळ आठवत बसू नका. देवाची उपासना करा, देवाचे स्मरण करा. देव आहेत आणि देव असल्याचे तुम्हाला किती एक उदाहरणही प्राप्त होऊ लागतील. देवाची आज्ञा मानून तुम्ही हा संदेश स्वीकार केला आहे. स्वामींची आज्ञा मानून तुम्ही हा संदेश स्वीकार केला आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंदाचे भरभराट हो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.